जे काल म्हणत होते फाशी द्या तेच आता राजकारण करतायत. अक्षय शिंदेच्या मृत्यूचं विरोधकांकडून राजकारण होत आहे असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय.
अपोजिशन हर तरीके से आ, हर चीज पर आ, सवाल उठाता है और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए. अब वही अपोजिशन जब आ, पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी? मुझे लगता है कि इसके ऊपर इस प्रकार से विवाद करना बहुत गलत बात है.
अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर राजकीय प्रतिक्रिया उमटतायत आणि यावेळेस मनसेचे आमदार राजू पाटील यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर असं म्हणत त्यांनी ठाणे पोलिसांचे मनापासून आभार मानलेत, अभिनंदन केलंय.
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. खरं तर या नराधमाचा चौकात चौरंग जरी केला असता तरी आम्ही लोकांचं ज्यांनी केलं असतं त्यांचं अभिनंदन केलं असतं. त्याने ज्या प्रकारे चिमुरडीवर अत्याचार केला होता त्याला याच्यापेक्षा कठोर शिक्षा झाली असती तरी ते कोणालाही समाधान देणारं क्षण असतात. मी विशेषतः ठाणे पोलिसांचं अभिनंदन करेन की त्याने त्याला जशास तसं उत्तर देऊन त्याला त्याने केलेल्या पापाची शिक्षा दिली. आणि विरोधकांनाही विनंती करेन, प्रत्येक गोष्टीवर राजकारण करू नका. तुम्ही सगळ्याच गोष्टींवर राजकारण करायचं नसतं. तुम्हीच आधी बोलत होते की यांना फासावर लटकवा, याला ताब्यात द्या, आम्ही बघून घेऊ, मग आता कशाला त्याच्यावर राजकारण करता? तर माझी सगळ्यांना विनंती आहे की याच्यावर राजकारण न करता एक कुठेतरी न्यायदानाची एक वेगळी पद्धत या अशा नराधमांसाठी जी चालू झाली या पुढेही चालू राहावी यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून अशा गोष्टींना अटकाव बसेल.